Hi guys, welcome or welcome back to my channel. कसे आहात सर्वजण? I hope सगळेजण आनंदी असाल, मजेत असाल. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत नागपंचमीची उत्पत्ती कशी झाली व कोणी केली. अनंत शेषनाग, वासुकी, तक्षक, कर्कोटक, ऐरावत हे पाच नागराजे कोण आहेत? खरा इतिहास काय आहे? काय आहे नागपंचमीचं रहस्य? नागपंचमी हा सण एक काल्पनिक आहे की बौद्ध धम्म? यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूयात.
नागपंचमी आणि बौद्ध धम्म, भगवान बुद्धांचा पवित्र संदेश ज्या नागलोकांनी संपूर्ण भारतभर पसरवला त्या नागलोकांचा हा सण. नागलोक भगवान बुद्धांचे उपासक होते. नागपंचमीचा संबंध नाग या सर्पाशी नसून नाग हे टोटेम असणाऱ्या पाच पराक्रमी नागराजांशी आहे. त्यांची स्वतंत्र गणतांत्रिक रिपब्लिकन स्वरूपाची राज्ये होती. यामध्ये अनंत हा सर्वात मोठा. जम्मू काश्मीरमधील अनंतनाग हे शहर त्यांच्या स्मृतीची साक्ष पटवून देते. त्यानंतर दुसरा वासुकी नागराजा हा कैलास मानसरोवर क्षेत्राचा प्रमुख. तिसरा नागराजा तक्षक, ज्याच्या स्मृतीत आज पाकिस्तानातील तक्षशिला आहे. चौथा नागराजा कर्कोटक तर पाचवा ऐरावत रावी नदीच्या शेजारी. या पाच नागराजांची गणराज्ये एकमेकांच्या राज्याला लागून होती. त्यांच्या क्षेत्रातील लोकांनी या पाच पराक्रमी राजांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी जो दरवर्षी उत्सव आयोजित केला तो नागपंचमी म्हणून ओळखला जाऊ लागला. त्याचे अनुकरण देशातील अन्य प्रांतातील लोकांनी केले. नागपंचमी हा उत्सव देशभर साजरा होऊ लागला. यज्ञवंशीयांच्या लेखणीने नागराजांचे रूपांतर सापात केले. नाग ही सापांची पंचमी झाली व नागलोकांची पंचमी लुप्त झाली. आज नागाला दूध पाजणे, त्याची पूजा करणे एवढाच नागपंचमीचा अर्थ उरला. तरी पण आजही आपण घराच्या भिंतीवर पाच नाग काढणे विसरलो नाही. हे पाच नाग म्हणजेच आपले पाच नागराजे होते.
व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, take care.